नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये मी विकास चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशात आज आपण पारोळा शहरात आलो आहे. राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असं हे शहर असून या शहराने पालकमंत्री पदासह खासदार, आमदार असे विविध राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे पदं या शहरातून जनतेने निवडून दिले आहे. अशात येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत स्थानिक नागरिकांच्या भावी नगराध्यक्ष किंवा सदस्य यांच्याकडनं काय अपेक्षा आहे आणि कोणत्या समस्या या शहरात प्रामुख्याने भेडसावत आहे, या सर्व समस्यांच्या विषयी आणि या नागरिकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत. नागरिकांकडनं जाणून घेऊया की शहरात काय समस्या आहे आणि येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडून त्यांना काय अपेक्षा आहे. नमस्कार दादा, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव?
सुनील बारोटे.
सुनील भाऊ, शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक म्हणून आपण नगराध्यक्ष किंवा सदस्य यांच्याकडनं काय अपेक्षा बाळगणार?
गावाची स्वच्छता पाहिजे, रोड गटर चांगले पाहिजे, बस.
म्हणजे नियमित या गावात स्वच्छता होत नाही असं आपलं म्हणणं आहे का?
होते, पण एवढी नाही होत बा.
एवढं नाही होत. तर ते नियमित दररोज स्वच्छता या शहराची झाली पाहिजे अशी रास्त अपेक्षा आहे. सर, आपलं नाव?
मी अनिल टोळकर.
अनिल सर, तुम्हाला काय वाटतं, एक नागरिक म्हणून शहराच्या विकासासाठी लोकप्रतिनिधींनी काय केलं पाहिजे?
लोकप्रतिनिधी जास्तीत जास्त स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
स्वच्छता मूळ विषय आहे. डेव्हलपमेंट तर चालूच आहे, रोडाचं काम चालू आहे, आपलं पाईपलाईनचं काम चालू आहे, नंतर भुयारी गटर याला वेळ लागेल, टाइम लागेल, पण काम चालू आहे.
काम चालू आहे. शहरात स्वच्छता प्रामुख्याने स्वच्छतेचा मुद्दा या चर्चेतून एक समोर येतोय. इतरही काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. सर, आपला परिचय?
नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप औजेकर.
डॉक्टर साहेब, आपल्याला काय वाटतं, शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय विकास कामं शहरात झाली पाहिजे किंवा काय प्रस्तावित कामं जे प्रलंबित आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागली पाहिजे?
खरं तर हे जी निवडणूक राहील स्थानिक स्वराज्य संस्थेची, हा स्थित्यंतराचा काळ आहे. मध्यंतरी फार मोठा जो कालावधी आहे तो लोकप्रतिनिधीच्या विना गेलेला आहे. त्यामुळे अनेक कामं रखडलेली आहेत, हे सत्य आहे, आपण नाकारू शकत नाही. आणि प्रशासकांनी पाहिजे त्या पद्धतीने काम करून घेतलेलं आहे, परंतु त्यावर अंकुश ठेवणारा जो प्रतिनिधी असतो हा लोकप्रतिनिधी असतो, तो या कालावधीमध्ये नव्हता आणि त्यामुळे बरीचशी कामं रखडलेली आहेत. पारोळ्यामध्ये जसं सरांनी सांगितलं की स्वच्छतेचा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण त्याहीपेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा अतिक्रमणाचा आहे. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही बाजारपेठेमध्ये जर गेलात तर तिथे या अतिक्रमणाचा आपल्याला सामना करावा लागतो. एक वाहतुकीच्या बाबतीत असेल की उद्योगधंद्याच्या बाबतीत असेल, व्यापारी जरी असेल पण व्यापाऱ्याच्या दारासमोर जर वाहने उभे व्यवस्थित राहू शकत नसेल किंवा गिराईक जर येऊ शकत नसेल तर तो व्यापार पण व्यवस्थित चालणार नाही. तर या दृष्टीकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केलेलं आहे, हा भाग आहे.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
त्याच पद्धतीने जो नवीन डेव्हलप झालेला जो भाग आहे त्या भागामध्ये रस्ते, पाणी आणि गटारीची जी व्यवस्था ती नाहीच आहे. आणि रिकामा प्लॉट असला की ती कचराकोंडी होऊन जाते आणि या कचराकोंडीकडे सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे, कारण त्यामुळे आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवत आहेत.
कचराकोंडी, बरोबर. डॉक्टर साहेब, आपण जे सांगितले की बरेचसे कामं रखडलेली आहे, असे महत्वाची काही कामं शहरातले आपण सांगू शकाल?
जसं रस्त्याचे कामं आहेत काही, आता एकतर पाईपलाईनचं काम चालू आहे, त्यामुळे रस्ते ते थांबून ठेवलेलं आहे, ते योग्य केलेलं आहे. कारण पाण्याची पाईपलाईन टाकायची, रस्ता करायचे, मग पुन्हा पाईपलाईन फोडायची, मग पुन्हा रस्ता करायचा, हे न केलेलं बरं. हा एक योग्य मार्ग होता. त्यामुळे रस्त्याचे इथले कामं थांबलेले आहेत, परंतु ती परकोटाच्या बाहेरची जी हे आहेत, नवीन लेआउट आहेत, नवीन लेआउटमध्ये रस्ते अजूनही नाहीत.
अजूनही नाही आहे.
काही ठिकाणी जर तुम्ही गेले तर तुम्हाला 2-2 फुटाचे खड्डे मुख्य रस्त्यामध्ये दिसून येतात. तर हे भरून काढणे याच्यासाठी एक सक्षम असा लोकप्रतिनिधी लागतो. आणि मला वाटतं की या स्थित्यंतराच्या काळामध्ये ज्याप्रमाणे लोकांनाही ऍडजस्ट करून घेणं कठीण जाईल, त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींची सुद्धा ही कसरत राहणार.
कसरत राहणार आहे. नक्कीच. ज्याप्रमाणे या शहराचा विचार केला असता रस्ते, पाणी, त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न आणि जे की एक वाढीव वस्ती जी आहेत तिथं मोठ्या प्रमाणात असुविधा आहेत. नागरी सुविधा अजूनही त्यापर्यंत पोहोचलेल्या नाही, त्यामुळे त्या सुविधा लवकरात लवकर नागरिकांपर्यंत पोहोचाव्या अशी रास्त अपेक्षा या नागरिकांची आहे. इतर नागरिक आहे, आपण त्यांच्याकडनं हे जाणून घेऊया की त्यांचं काय मत आहे. ताई नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मनीषा सोहनी माझं नाव आहे.
मनीषा ताई, एक शहराचे नागरिक म्हणून येणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, आपल्या काय अपेक्षा आहे की काय झालं पाहिजे शहराच्या विकासाच्या दृष्टीने?
सर्वात पहिले तर स्वच्छ पिण्याचं पाणी किमान 1-2 दिवसाआड तरी द्यावं.
साधारण किती दिवसाआड सध्या पाणी पुरवठा होतो?
आता 15 दिवसांनी पाणी देत आहेत. फक्त पिण्याच्या पाण्याची ते एकच टाकी आहे आणि खूप वस्ती वाढली आहे, तर तो खूप त्रास आहे सर्वात मोठा. 15 दिवसांनी पाणी म्हणजे अतिशय जास्त त्रासदायक परिस्थिती आहे. तो सगळ्यात मोठा पहिला प्रश्न.
म्हणजे नियमित आणि दररोज पाणी पुरवठा व्हावा अशी आपली एक रास्त किमान 2 दिवसाआड तरी झालं पाहिजे.
दररोज नाही तरी 2 दिवसांनी किमान 2 दिवसांनी द्यायला हवा. आणि जो नगराध्यक्ष बनेल त्यांनी पब्लिकच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं 24/7. हा जो पवित्र आहे त्या पवित्राप्रमाणे. तर काय काय होतं, निवडणुकानंतर कोणी कोणाशी बोलत नाही, लक्ष देत नाही, निवडणुकांपर्यंतच त्यांचा संबंध असतो, नंतर काही नाही. ते प्रत्येक एरियामध्ये फिरून त्यांनी स्वतः लक्ष घालायला पाहिजे. स्वच्छता बिलकुल नाहीये, गटरी भरलेल्या असतात, मच्छरांचा प्रादुर्भाव जास्त असतो, औषधं शिंपडली जात नाही. या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे स्वास्थ्य बिघडतात. ते तो सगळ्यात म्हणजे प्रतिनिधी जो पाहिजे तो सक्षम आणि दक्ष पाहिजे, की सगळीकडे बघावं लागेल, त्यांनी स्वतः बघावं.
दक्ष पाहिजे. नक्कीच नक्कीच. या ताईंनी ज्या पद्धतीने सांगितले की लोकप्रतिनिधी हा सक्षम आणि दक्ष असला पाहिजे. बऱ्याच वेळा त्यांच्या बोलण्यातून एक आहे की लोकप्रतिनिधी निवडून येतात, पण ते निवडून आल्यानंतर ते स्थानिक नागरिकांच्या संपर्कात राहत नाही, त्यामुळे त्या समस्या ज्या आहेत त्या मांडाव्या कोणाकडे अशी परिस्थिती या शहरात आहे. हे आपण अजूनही इतर नागरिकांकडनं जाणून घेऊया. ताई नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, अन्नपूर्णा पाटील.
ओके. पाटील ताई, आपल्याला काय वाटतं, एक पारोळेकर शहराचे नागरिक म्हणून आपण आहात, त्याचबरोबर आपण एक महिला देखील आहात. महिला सशक्तीकरण आणि विकासाच्या दृष्टीने पालिका प्रशासनाने किंवा येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काय पावलं उचलले पाहिजे आपल्याला असं वाटतं?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पालिका प्रशासन व्यवस्थित नव्हतं, त्याचं कारण म्हणजे बॉडी नव्हती. आणि सगळ्यात म्हणजे गावात सगळ्यात जास्त अडचणी आहेत आणि त्या सगळ्या अडचणींना म्हणजे समोर महिलांना जावं लागतं. सगळ्यात महत्वाचं पहिला म्हणजे पाणी प्रश्न, तो 15 दिवसांनी येतो.
पाणी.
आणि एकतर पुन्हा पाण्याचं नियोजन व्यवस्थित पाहिजे. रस्ते नीट नाहीत, गटारी नाहीत, काही भागात गटारी आहेत तर त्या तुंबलेल्या असतात, त्याचं व्यवस्थित स्वच्छता केल्या जात नाही. रस्ते आहे त्याचं म्हणजे रस्ते नीट नाही आहेत, सगळीकडे खड्डे. ठीक आहे, आता ही गोष्ट आहे की बुवा त्याचं काम चालू आहे, काम रखडलेलं आहे, आज नाही तर उद्या ते काम होईल.
बरोबर.
पण जे नियोजन पाहिजे बॉडीचं ते नियोजन होतं. त्याचं कारण होतं की प्रशासन होतं आणि प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी बॉडी असते.
बरोबर.
बॉडीच नव्हती मुळात. आणि सगळ्यात दुसरी एक अजून एक गोष्ट म्हणजे की नियोजन कुठल्याच गोष्टीचं नसतं. ठीक आहे, आज गावाची लोकसंख्या शहराची 37,000 लोकसंख्या आहे, प्रत्येक वार्ड डिवायडेड आहे, त्याच्यावर एक ठराविक लोकसंख्या आहे. एक प्रतिनिधी, प्रत्येक प्रतिनिधीने जर आपला वार्ड व्यवस्थित ठेवला, म्हणजे त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्यापासून सगळ्या मूलभूत गरजा जर व्यवस्थित दिल्या, प्रत्येकाने आपल्या वार्डमध्ये लक्ष दिला तर निश्चित गाव व्यवस्थित होईल. पण तसं होताना दिसत नाही. आज मी 18 वर्ष झाले या गावात गावची सून म्हणून आले. ज्या वर्षी मी गावात सून म्हणून आले त्या दिवशीचा जो प्रश्न होता तो आज आहे तो तसाच आहे. मग बॉडी आम्ही निवडून का द्यायची, कशासाठी द्यायची?
बरोबर. गेल्या वर्षानुवर्षापासून या शहरात पाण्याचा प्रश्न असू द्या, स्वच्छतेचा प्रश्न असू द्या, हा कायम आहे. वारंवार प्रशासनाला तक्रार करूनही समस्या सुटत नसल्याची स्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीच्या निमित्ताने भावी जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी या प्रश्नाकडे प्रकर्षाने लक्ष देणं गरजेचं आहे. आपण इतरही सहकारी आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
माझे नाव प्राध्यापक विकास सोनवणे.
सोनवणे साहेब, आपण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भावी लोकप्रतिनिधींकडनं काय अपेक्षा बाळगून आहात?
भावी लोकप्रतिनिधी म्हणण्यापेक्षा पारोळा हे एक ऐतिहासिक शहर आहे.
बरोबर.
सामाजिक राजकीय दृष्ट्या अत्यंत परिपक्व असं गाव आहे. परंतु राजकीय अपरिपक्वता आणि लोक जे आहेत या शहरातले जागृत नाही आहेत. गटारी तुंबतात. गटारीमध्ये आपण चॉकलेट खाल्ल्यानंतर, कोणत्याही हे खाल्ल्यानंतर जे रॅपर असतात ते गटारीमध्ये टाकतात, पर्यायाने गटारी तुंबतात. म्हणून गटारी न तुंबणे ही जेवढी नगरपालिकेची जबाबदारी आहे त्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी देखील हे शिक्षण गरजेचं आहे.
बरोबर.
सर्वसामान्य माणसं त्याच ठिकाणी कचरा टाकतात, कचरा टाकल्यानंतर तुंबतात, पर्यायाने डास होतात आणि आरोग्य धोक्यात येतं. त्यानंतर पारोळ्यात सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे अतिक्रमण. अतिक्रमण हे संपूर्ण शहराचा श्वास हा दाबला गेलेला आहे.
दाबला गेलेला आहे.
हो, आणि अतिक्रमण प्रत्येक गल्लींमध्ये बघा तुम्ही 2-2 3-3 फूट प्रत्येकाने वाढवलेलं आहे. कुणाचंच कुणावर नियंत्रण नाही आहे. म्हणजे नगरपालिकेचं काम आहे की त्यांनी अतिक्रमण मोहीम राबवल्या पाहिजेत, परंतु जे नगरपालिकेमध्ये येतात तेच अतिक्रमणाला प्रोत्साहन देऊन आपल्या स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर.
म्हणून हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत शहराचा विकास शक्य नाही. म्हणून आरोग्य, शिक्षण ही सुद्धा एक खूप मोठी समस्या आहे. कारण कॉलनीतला मुलगा दुसऱ्या अंबाने रस्त्याला किंवा धुळे रस्त्याला जातो, म्हणजे कॉलनीमध्ये ज्या शाळा आहेत त्या काय कामाच्या आहेत मग?
एक कॉलनीतल्या शाळा या पालिका प्रशासनाच्या आहे का?
नाही, पालिका प्रशासनाचं बघा, पालिका प्रशासनामध्ये पालिकेचं एक काम राहतं, शिक्षण आणि आरोग्य या स्थानिक स्वराज्य संस्थांची ही एक अंतिम हेच असते ना, त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधा या दिल्या पाहिजेत.
बरोबर.
मग या संदर्भात म्हणजे पालिका म्हणेल की ते आमचं काम नाही, मग लगेच जिल्हा परिषद म्हणेल आमच्या त्या अंडरमध्ये येत नाहीत. तर हे ज्या समस्या आहेत ह्या सुद्धा सोडवल्या गेल्या पाहिजे. शिक्षण, आरोग्य, पाणी आणि सर्वात महत्वाची समस्या म्हणजे इथलं अतिक्रमण आहे. हो, अतिक्रमणाची गटारीची समस्या आहे.
अतिक्रमणाची समस्या इथं बिकट आहे. हे जसं आपण शिक्षणाचा मुद्दा उपस्थित केला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा एक मूलभूत कर्तव्य आहे की नागरिकांना शिक्षणाच्या एक शिक्षण खातं वेगळं असतं. तर पालिका प्रशासनाला शिक्षणाच्या दृष्टीने पालिकेच्या काही शाळा इथं आहेत किंवा आहेत का, त्या कशा स्थितीमध्ये आहे की त्या कशा असल्या पाहिजे?
त्या जवळपास ज्या आहेत त्या फक्त बंद पडलेल्या आहेत. फक्त मला वाटतं दोनच फक्त शाळा या ठिकाणी नगरपालिकेच्या अंडरमध्ये नाही, सॉरी, जिल्हा परिषदेच्या अंडरमध्ये आहे, त्या दोनच शाळा चालू आहेत आणि इतर शाळा फक्त बंद झालेल्या आहेत. मग त्या बंद शाळा पण चालू केल्या पाहिजेत. तिथं जनमताचा विचार करून शिक्षण समजा इंग्रजी असेल, मराठी असेल, हिंदी असेल, कोणतं द्यावं, परंतु या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जे निवडून येतात त्यांचं एक प्राथमिक काम आहे की शिक्षण देखील, कारण शिक्षण असेल तरच पुढची पिढी भारी होणार आहे.
पुढे पुढे बरोबर.
म्हणून महागडं शिक्षण हे संपूर्ण गावाची एक खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. म्हणून गरिबांपर्यंत शिक्षण पण पोहोचलं पाहिजे. जे श्रीमंतांचे मुलं आहेत ते मोठमोठ्या पब्लिक स्कूलमध्ये टाकतील, गरिबांच्या मुलांनी शिकायचं कसं?
बरोबर.
अहो, इतकी वाईट अवस्था आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंच्या ज्या ठिकाणी पुतळा बसवलेला आहे त्याच ठिकाणी मुलींची शाळा होती आणि ती मुलींची शाळा बंद पडली आणि तिथून महात्मा फुले पाहतायत.
बंद पडली.
इतकं विदारक चित्र या शहरामधलं इतकं वाईट आहे, इथलं कुठलंही नसेल.
खरंय खरंय खरंय.
नक्कीच ज्या महात्मा फुलेंनी शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, त्याच फुले यांच्या पुतळ्यांसमोर एक जी शाळा या पालिकेने सुरू, पालिकेची शाळा होती,
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदेची शाळा होती, परंतु शहराच्या दृष्टीने पालिकानेही त्याकडे लक्ष देऊन ती शाळा सुस्थितीत आणि अत्याधुनिक पद्धतीने शिक्षण देणारी कशी होईल याकडे लक्ष देणं गरजेचं होतं. पण तसं वास्तविक पाहता इथं झालेलं नाहीये. ती शाळा बंद पडल्याचं या नागरिकांकडनं सांगण्यात येत आहे. सर, आपलं नाव?
लक्ष्मीकांत भावसर.
भावसार सर, या शहराचे नागरिक म्हणून विकासाच्या दृष्टीने लोकप्रतिनिधींनी काय पावलं उचलले पाहिजे असं आपल्याला वाटतं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
सगळ्यात मोठी समस्या पारोळ्यामध्ये अशी आहे, बहुतेक प्रोफेसरांनी आणि डॉक्टर सरांनी अतिशय योग्य मांडली, पण एका समस्येकडे अजून लक्ष नाही आहे. समस्या अशी आहे की जे किल्ल्याच्या अवतीभोवती दुकानदार आहेत सगळे, ते संपूर्ण अतिक्रमणमध्ये आहेत.
ओके.
त्याच्यानंतर तशी बाजारपेठ दुसरी कुठेही उपलब्ध नाही. ही बाजारपेठ नगरपालिकेने पहिले उपलब्ध करावी. जे मोठे शॉपिंग सेंटर त्यांनी तयार करावं. या शॉपिंग सेंटरमध्ये नगरसेवकांनी आपसात न वाटून घेता पब्लिकला प्रांजळ मनाने द्यावं आणि ही समस्या सोडावी, असं एवढीच मागणी करतो.
बरोबर.
कारण ही समस्या अशी दरवेळेला त्यांच्या अतिक्रमण म्हणून नोटिसा येतात, लोकांचे बिचारांचे जीव धाकधुकीमध्ये राहतो. त्यांनी जायचं कुठे? जायला जागा नाही, दुकान टाकांना जागा नाही, दुकानाचे भाव आसमानाला शिवतात. तर नगरपालिकेने हे दुकानं बांधून द्यावे, मोठं शॉपिंग सेंटर दुकानं उभारावे आणि त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था लावून द्यावी.
नक्कीच नागरी सुविधांसोबतच शहराच्या विकासामध्ये महत्वाचा वाटा जो असतो तो व्यापाराचा किंवा व्यवसायाचा. व्यवसायाच्या दृष्टीने नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी व्यापारी संकुल उभं राहावे आणि ते नागरिकांना, व्यावसायिकांना उपलब्ध करून द्यावे, उपलब्ध करून द्यावे.
नागरिकांना मिळावे. हे नगरसेवकांमध्ये आपसात वाटून घेतात. हा प्रकार मागच्या याच्यात झालेले आहेत.
100% बरोबर आहे यांचं म्हणणं.
यांचे जे देऊन जर तपास केला तर सगळ्या जे जुने शॉपिंग सेंटर आहेत ते नगरसेवकांनी आपसात वाटलेले आहेत. हे नगरसेवकांनी आपसात न वाटता पब्लिकला ज्यांचे दुकान आहेत त्यांना परस्पर व्यवस्थित द्यावे, एवढंच माझी मागणी आहे.
बर, नक्कीच. आणि जे व्यापारी संकुलात बांधले गेलेले दुकानं जे आहे ते सर्वसामान्य नागरिकांना व्यवसायासाठी उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून याच्यातून रोजगार निर्मिती होईल आणि रोजगार निर्मिती आली म्हणजे शहराच्या विकासाला हातभार लागेल, यात नक्कीच काही शंका नाही आहे. सर नमस्कार, आपला परिचय?
मी प्राध्यापक डॉक्टर अरविंद भंडारे.
डॉक्टर साहेब, शहराच्या विकासाच्या दृष्टीने, शहर विकासाच्या दृष्टीने लोकप्रतिनिधींनी जे आता प्रत्येक चर्चेतून एक आहे की मूलभूत सुविधाचा प्रश्न तर शहरात आहेच, पण त्या व्यतिरिक्तही एक सुशिक्षित नागरिक म्हणून शहर विकासाच्या दृष्टीने आपण काय केलं पाहिजे, रोजगाराच्या दृष्टीने शहरात काय झालं पाहिजे?
बरोबर बरोबर. कसं असतं, विकास ही जी प्रक्रिया आहे ना, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
बरोबर,
शहरामध्ये बरीच विकासात्मक कार्य सुरू आहे ते आपल्याला दिसून येतं, परंतु त्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. उदाहरणार्थ रस्त्यांच्या समस्या असतील, गटारींच्या समस्या असतील, या प्रमुख समस्या आहेत. त्याचबरोबर आपण पाहतो की मोठमोठे गेट आपल्या इथे तयार झालेले आहेत, परंतु गेट हे सौंदर्यामध्ये शहराच्या भर टाकतात, परंतु रस्ते पण त्याच पद्धतीने चांगले असायला पाहिजेत, ही प्रमुख मागणी आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आहेत, परत लहान मुलं आहेत, यांच्यासाठी चांगले पार्क पारोळा शहरामध्ये अजून पण उपलब्ध नाही आहेत.
उपलब्ध नाही,
जे काय आहेत ते अतिशय दुर्दैव म्हणजे अवस्थेमध्ये ते आहेत. तर त्या हिशोबानं सुद्धा नगरपालिकेनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या बेसिक सुविधा आहेत त्या बेसिक सुविधा शहरातील प्रत्येक नागरिकापर्यंत, अगदी शेवटच्या नागरिकांपर्यंत कशा पोहोचतील अशा पद्धतीचे प्रयत्न भावी नगराध्यक्षाकडून सर्व जनतेला अपेक्षित आहेत, एवढी अपेक्षा करतो.
पोचतील
धन्यवाद.
नक्कीच. आपली अपेक्षा रास्त आहे. सर नमस्कार, आपला परिचय?
माझं नाव सुनील भालेराव, व्यापारी महासंघाचा एक सदस्य म्हणून मी आता बोलत आहोत. सर्वात अगोदर तरुण भारतचे मी अभिनंदन करतो. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आपला वेळ देऊन आमच्या मतदारांच्या सर्व भूमिका जाणून घेतल्या आणि या बालाजी नगरीमध्ये आपलं स्वागत देखील करतो. येणाऱ्या काळामध्ये जोही नगराध्यक्ष होईल त्याच्या सामान्य माणसाकडून ज्या काही अपेक्षा असतात, त्या मूलभूत गरजा असतात, तेवढ्या जरी पूर्ण झाल्या, पथदिवे, रस्ते, गटारी, अतिक्रमण आणि ज्या काही उर्वरित कामं आहेत याची रूपरेषा, मला वाटतं प्रत्येकाकडे काही ना काही व्हिजन असतं. ते व्हिजन घेऊन कोणीही नगराध्यक्ष पदाचं आपलं काम करत असतं, तर त्यांचं व्हिजन देखील ते जनतेसमोर आणावं. आज मला वाटतं लहान मुलांसाठी क्रीडांगण महत्त्वाचं आहे, वयोवृद्ध लोकांसाठी जॉगिंग पार्क महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर एक सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर म्हणावं लागेल, पण सांस्कृतिक वारसा म्हणावा तेवढा नाही, तर सांस्कृतिक वारसासाठी नाट्यगृह महत्त्वाचं आहे.
बरोबर,
आणि मध्यंतरी गणपती काळात, याच्या काळात काही चांगले कार्यक्रम नपामार्फत आयोजित केले जावे. आज नपामार्फत फक्त पाणीपट्टी, नळपट्टी याच्यावर भर देण्यात येतो, जनतेकडून आकारणी करण्यात येते, पण तेवढ्या काळात त्यांच्याकडून जे काही कर घेतात त्या प्रमाणात सुविधा उपलब्ध होत नाही. मला वाटतं त्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि येणाऱ्या काळात जोही नगराध्यक्ष मिळेल तो सुसंस्कृत असावा, पदवीधर असावा आणि येणाऱ्या काळात त्यांच्या हातून लोकांच्या कामी पडतील अशा सर्व समस्या सोडवण्यात याव्या, एवढेच मी अपेक्षा करतो आणि आपली देखील खूप खूप धन्यवाद.
नक्कीच सर, ज्या पद्धतीने आपण विकास कामाचा विषय काढला किंवा जे विकास कामं शहरात झाली पाहिजे, पण आपण व्यापारी म्हणून व्यापाराच्या दृष्टीने शहराच्या विकासात व्यापाराचा खूप महत्वाचा वाटा असतो, तर काय अजून केलं पाहिजे रोजगार निर्मितीसाठी प्रशासनाने किंवा येणाऱ्या लोकप्रतिनिधी रोजगार निर्मितीसाठी काय केलं पाहिजे या परिसरात?
रोजगार निर्मितीसाठी मागेच आम्ही आदरणीय आमदार अमोलदादा पाटील यांना येथे MIDC व्हावी म्हणून अर्ज दिलेला आहे. मला वाटतं अमोलदादा त्या आमच्या अर्जाचा विचार नक्कीच करतील. शासनाकडे पाठपुरावा करून एक MIDC इथे उपलब्ध झाली तर अनेक बेरोजगार किंवा ज्यांना रोजगाराची खरी गरज आहे त्या सर्वांना रोजगार उपलब्ध होईल. त्यानंतर व्यापार कसा वाढावा म्हणून अतिक्रमण हा एक सगळ्यात मोठा विषय आहे. जड वाहनांना दिवसा बंदी करावी भाजीपाला शहरात भाजीपाला मार्केट स्पेशल असावं, mutton market, fish market special असावं.
शहरात.
ज्या काही सुविधा आहेत, आता मला भाजीपाला घेताना मोटरसायकल कुठे लावावी हा प्रश्न उपस्थित होतो. मग कसगाव रोडला मी स्वतः भाजीपाला घ्यायला हे भाजीपाला मार्केट ओलांडून पुढे जातो. त्याचं कारण हेच की या ठिकाणी गाडी लावायला देखील जागा नाही आणि अतिक्रमण, लोटगाडी धारक, एक टपरींचं आणि लोटगाडीचं शहर म्हणून पारोळ्याची ओळख आहे, ही न होता एक असं सुसंस्कृत शहर होईल हीच माझी येणाऱ्या नगराध्यक्षांकडून ग्वाही त्याला मला मिळावी आणि त्यांनी तसा प्रयत्न करावा अशी मी आशा व्यक्त करतो.
नक्कीच शहराच्या दृष्टीने प्रत्येक नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र आहेत, कारण शहरात पाहिजे तशा मूलभूत सुविधा अद्यापही नागरिकांना मिळत नसल्याची स्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या समस्या त्वरित सोडाव्या अशा रास्त मागणी या नागरिकांची आहे. इतरही काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
एक मुद्दा होता, एक शहर हद्दवाढ संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे की शहर हद्दवाढ जर करण्यात आली तर नगरपालिकेचा जो महसूल आहे त्या महसुलामध्ये पण वाढ होईल आणि त्यामुळे काय होईल, शहराची संख्या तर वाढेलच, परंतु आणखी शहराचं विस्तारीकरण होऊन आणखी शहर विकासाच्या मार्गाने अग्रेसर होईल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि शहर हद्दवाढीचा प्रश्न भावी नगराध्यक्षांनी सोडावा ही या ठिकाणी अपेक्षा.
बरोबर. नक्की शहर हद्दवाढीचा प्रश्न देखील या परिसरात प्रकर्षाने जाणवतोय. दादा, आपलं नाव?
दिलीप महाजन.
दिलीप
दिलीप महाजन.
दिलीप भाऊ, आपल्याला काय वाटतं शहर विकासाच्या दृष्टीने काय झालं पाहिजे?
पारोळा शहरात अशा बऱ्याच समस्या सर की ते पूर्ण होत नाही. स्वच्छता, पाणी, बाजारपेठेत इतकी गर्दी असते, तिथे रस्त्याला गाडी लावायला जागा नसते, भरपूर अशी सुविधा नाही आहेत.
या अतिक्रमणाची सुविधा समस्या जी आहे ते प्रकर्षाने पारोळेकरांना भेडसावते.
15 ते 20 वर्ष अतिक्रमण आहे. हो.
नक्की दादा, आपलं नाव?
जितेंद्र भुई.
जितेंद्र भाऊ, आपल्याला काय वाटतं, शहराच्या दृष्टीने येणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे?
सर, माझा विषय असा आहे की नगराध्यक्षांना मला एक अपेक्षा आहे की आमच्या गावामध्ये खूप भरपूर घाण असते, परत बस स्टँड जवळ घाण असते, खूपच घाण असते तिथे. माझ्या एकच अपेक्षा नगराध्यक्षाकडनं काही काम बाकीचे सॉल्व्ह झालं पाहिजे आम्हाला.
लवकर लवकर. दादा, आपलं नाव?
मी महाजन वनादामू. माझ्या येणाऱ्या नगराध्यक्षाकडनं अपेक्षा आहे की आपल्या पारोळा शहरामध्ये क्रीडा संकुलन जे बनलेलं आहे पण ते अद्ययावत अजून चालू झालेलं आहे.
झालेलं आहे.
याच्याकडे नगराध्यक्ष
हे क्रीडा क्रीडा संकुलन इथं तयार झालेलं आहे, पण ते सुरू झालेलं नाही.
तयार सुरू झालेलं नाही.
ओके.
जवळजवळ त्याला आता 10 वर्ष होण्यात येत आहेत, कारण की 10 वर्षाचा कालखंड फार मोठा आहे. जर झालं असतं तर फार बरं झालं असतं.
मोठा आहे, बरोबर. बरोबर.
दुसरी समस्या अशी की हे जे मंदिर आहे, बालाजी मंदिर, त्यानंतर जैन स्थानक आहे, हा जो नाला आहे या नाल्यामध्ये पाऊस आला की खूप घाण साचते. जिथं आपले धार्मिक स्थळ आहेत त्याच ठिकाणी जर अशी घाण साचत असेल तर याच्यावर पर्याय गेला पाहिजे, जेणेकरून इथून पोट गटार काढली असती तर फार बरं झालं असतं.
नक्कीच. बरोबर.
हे येणाऱ्या नगराध्यक्षाकडनं आमची अपेक्षा आहे. त्यानंतर तरुणांसाठी इथं स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलेलं आहे, पण ऍक्च्युली नुसतं उघडून दिलं याला काही अर्थ नाही.
उघडून दिलं.
त्या ठिकाणी दर वर्षाला, दर महिन्याला किंवा 15 दिवसात अधिकारी बोलून समजा प्रबोधन वर्ग घेतले तर इथल्या युवा पिढीला, इथल्या युवा पिढीला तो फायदा होऊ शकतो.
बरोबर. त्याचा उपयोग होईल, बरोबर. बरोबर, नक्की.
फक्त ते उघडून दिलं, काही ठिकाणी पुस्तकं सुद्धा नवीन घेतले जात नाही, तेच ते पुस्तकं असतात, ठराविक पुस्तकं दाखवून मोकळे होऊन जातात.
बरोबर.
तसं न होता त्याच्यात सातत्य पाहिजे, नवीन गोष्ट घडल्या पाहिजे.
सातत्य असताना नवीन पूर्ण आलं पाहिजे. ओके.
बरोबर. त्यानंतर या ठिकाणी जे आता मागच्या एका व्यक्तीने सांगितलं की आमच्या सहकारींनी की हे शहर लोटगाड्यांचे शहर आहे. हो, या ठिकाणी अतिक्रमण धारकांची समस्या म्हणजे अतिक्रमण खूप ठिकाणी आहे, तिथं प्रत्येक शहरात आहे, पण त्या ठिकाणी कुठेतरी थोडाफार पायबंद लावला तर निश्चितच त्या नागरिकांना त्याचा फायदा होऊ शकतो.
मोठ्या प्रमाणात आहे.
तसंच दिवसा इथं जळ वाहन टाकून देतात गावामध्ये.
बरोबर.
ऍक्च्युली अगोदरच अतिक्रमण आणि त्यात परत जळ वाहनांची एंट्री झाल्यामुळे नागरिकांना रस्ता म्हणजे खूप मोठी अडचण होत असते.
जळवाहन म्हणजे खूप मोठी बिकट समस्या निर्माण होते रहदारीची वगैरे.
अशा खूप समस्या आहेत.
नक्कीच हा प्रश्न देखील या शहरात गंभीर आहे.
नगरपालिकेने या ठिकाणी महिलांसाठी शौचालय नाही आहेत. बाजारातनं कोणत्याही गलीमधनं गेल्यानंतर महिलांना घरीच जावं लागतं, म्हणून ती सुद्धा सुविधा नगरपालिकेने हो शहरात झाल्या पाहिजेत अशी अपेक्षा.
या शहरात झालं पाहिजे.
सरांनी जो मुद्दा मांडला तो अगदी बरोबर आहे की सगळ्यात अजून एक दुसरा प्रॉब्लेम म्हणजे की महिलांना सार्वजनिक शौचालय नाही आहेत आणि जी आहेत तिकडे म्हणजे नगरपालिका लक्ष देत नाही, पाण्याची सोय नसते. आणि दुसरं म्हणजे काय काय कोणी करावं नगरपालिकेत म्हणजे लोकांनी तर तसं साथ द्यावी. अक्षरशः गार्डन आहेत तिथले झोके खराब केले लोक वापरताना चांगलं वापरत नाही. सार्वजनिक शौचालय जी काही पुरुषांसाठी आहेत त्याच्यात ते बल्ब काढून नेलेले आहेत, नळाच्या तुट्या काढून नेलेल्या आहेत.
बरोबर.
इथे कोणाला तरी पायबंद झाला लागला पाहिजे ना. आता सगळ्यात मोठी प्रॉब्लेम काय माहितीये का, पारामध्ये तर वशिले पाहिजे. मग ह्याने काही चूक झाली नाही, तो माझा माणूस आहे, तो माझा माणूस, त्याला सोडून दे. मग तुम्ही दंड लावणार कोणाला?
बरोबर.
प्रत्येकाचं काही ना काही रिलेशन कोणाशी आहे, तर तुम्ही ह्याला माफ करणार, त्याला माफ करणार, मग गावाचा विकास कधी करणार?
बरोबर.
तर सगळ्यात पहिल्यांदा गावाचा विकास हा याला प्राधान्य द्या. मग तुमचे वैयक्तिक जे रिलेशन आहेत ना तुम्ही ते घरी बघा.
बरोबर.
नक्कीच एकंदरीत या चर्चेतून जे प्रश्न समोर आले त्यात असाच प्रकर्षाने झाले होते. रस्ते असू द्या, गटारीची समस्या असो, पाण्याचा प्रश्न असो, असे अनेक प्रश्न या शहरात आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन ते सोडवावे, कारण हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. ज्या पोटतिडकीने जे नागरिक सांगतायत, ते त्यांचा मतदानाचा अधिकार वापरून आपल्याला संधी देत आहेत, तर या संधीचा लाभ घेत हा प्रश्न त्वरित सोडावा अशीच अपेक्षा आहे. धन्यवाद.